जत तालुक्यात संख इथं साहेबगौडा शिवाप्पा बिराजदार यांच्या छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानक आग लागून 10 लाखांचं नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेत घरातील सोनं, चांदी, रोख रक्कम, रेशन कार्ड, धरणग्रस्त दाखला, कागदपत्र आणि संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडलं होतं. या घटनेची माहिती मिळताच चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिलाय. तातडीनं घर बांधता यावं यासाठी 1000 विटा, जीवनावश्यक वस्तूंचे किट, रोख रक्कम देत मदतीचा हात दिला. बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असं आवाहन यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांनी केलं होतं. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद मिळाला. संख इथले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं संसार उपयोगी साहित्य, डबा, ताट, वाटी, मिक्सर, पाण्याची टाकी, ग्लास, जार, कोळपटणी, मिक्सर पासून कुकर यांसह सर्व साहित्य देण्यात आलं. बोराळ वस्तीमध्ये श्रीशैल बिराजदार यांच्या युवक संघटनांनी देखील संसार उपयोगी साहित्याची मदत केली आहे. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले, जत तालुक्यात उन्हाळ्यात घरं जळण्याचं प्रमाण अधिक आहे. ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे. तालुक्यात अशा घटना घडतात. प्रशासनानं तातडीनं मदत करणं अपेक्षित आहे. या दुर्घटनेत बिराजदार कुटुंबियांचं मोठं नुकसान झालंय. सर्वांनी त्यांना सहकार्य करावं असं आवाहन केलं. यावेळी संघ पतसंस्थेचे chairman Rajendra Halkude, vice chairman Shivappa Pujari, सचिव गुरुलिंगप्पा दुगाणी, अशोक कोट्याळ, चंद्रशेखर कळली, शिक्षक सुभाष बिराजदार, मल्लिकार्जुन बिराजदार, जय हनुमान विद्यालय अंकलगी, तालुका जत, माजी मुख्याध्यापक सदाशिव उमराणी, बाळकृष्ण टोणे, चना पावटे, महादेव बिराजदार, रेवणसिद्ध पुजारी, विठ्ठल पुजारी, महेश निगडी, साबू बिराजदार इत्यादी उपस्थित होते.